नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राज्यामध्ये जर बघितलं तर लाडक्या बहिणी संदर्भातील एक मोठी बातमी आलेली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. योजनेचा लाभ लाभ घेण्यासाठी जर बघितलं तर जे आहे मोठ्या वयोगटात असणे गरजेचे आहे. मात्र अनेकांचे वय कमी असताना सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले होते. त्याचप्रमाणे कोट्यवधी महिलांचा अर्ज यामध्ये आलेले होते. पडताळणीत लाखो महिलांनी अटीचे पालन न केल्याचे समोर आलेले होते. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींना सरकारने जे आहे या ठिकाणी त्यांचे जे हप्ते आहे ते बंद केलेले आहे. मात्र अजूनही बऱ्याच लाडक्या बहिणींना जे या ठिकाणी पैसे मिळालेले नाही. बऱ्याच जणींनी ई गव्हर्नन्स योजना, किसान सन्मान निधी योजना आणि सम समृद्धी योजना यामध्ये जर त्यांनी भाग घेतलेला होता तर त्यांना जे आता पैसे या ठिकाणी मिळणार नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर ज्यांच्या घरी चार चाकी आहे त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते. काही गव्हर्नमेंटमध्ये जॉब करणाऱ्या महिलांनीसुद्धा या ठिकाणी जे चार चाकी वाहनं त्यांच्याकडे होती, गव्हर्नमेंट्समध्ये सुद्धा काम करतात तरी त्यांनीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरलेले होते. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे ज्या मध्यम कुटुंबातील ज्या मध्यमवर्गीय महिला आहेत त्यांना त्यांच्यावर अन्याय होत होता. त्यातच जर बघितलं तर जे सरकारने आता पंधराशेवरून एकवीसशे रुपये केले पाहिजे. आता तुम्ही फॉर्म कमी केले, लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र केले, ज्या बसत नव्हत्या, मात्र ज्या गरीब महिला आहेत तर त्यांना एकवीसशे रुपये मिळाले पाहिजे.